नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. असे छान मस्त लाडू बेसनाचे करायचे असतील तुम्हाला, जे चिटकत नाहीत टाळ्याला आणि तोंडात ठेवले की विरघळतात आणि खूप छान झालेत बघा. तर ही माझी आईची रेसिपी आहे आणि ती आपल्याला दाखवणार आहे की बेसनाचे लाडू कसे बनवायचे. आता बेसन लाडवासाठी वजनी प्रमाणात आपलं अर्धा किलो बेसन पीठ आहे, ते थोडंसं जाडसर दळून आणलेलं आहे आपण. आता बेसन लाडूसाठी वजनी प्रमाणात आपल्याला पिठी साखर किंवा बुरा जो आहे तो चारशे ग्रॅम लागणार आहे अर्धा किलोसाठी. आता वजनी प्रमाणात मी तुम्हाला माप सांगितलं आणि असं जर म्हणजे यांनी मोजलं आपण यांनी मोजलं तर हे चार वाट्या मोठ्या पीठ आहे डाळीचं आणि मोठ्या दोन वाट्या साखर आहे. आणि आता वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम तूप आहे आणि ही एक छोटी वाटी आपण तूप घेणार आहे, जर मोजून घ्यायचं वाटीनं म्हटलं तर. ही मोठी घ्यायची आणि अशी राऊंड शेप असलेली घ्यायची, म्हणजे पीठ भाजताना चांगलं भाजता येतं आपल्याला. तर आधी थोडंसं तूप टाकायचं दोन तीन चमचे. आता मोठी कढई असली तर अर्धा किलो पीठ तुमचं बसते. माझी कढई मोठी आहे त्यामुळे मी अर्धा किलो सगळं टाकते. बंद स्लो गॅसवरती आपण हे पीठ छान भाजून घेणार आहे. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर नुसतं करपलं जातं ते पीठ आणि मग व्यवस्थित होत नाहीत लाडू, चिकटतात टाळ्याला, म्हणून मंद गॅसवरती आपण पीठ भाजून घेणार आहे. आता एक पाच मिनिटं आपण भाजल्यानंतर ह्याचा कलर चेंज झालाय बघा. तर आता आपण परत एक पाच सहा चमचे तूप घालायचं. आता परत एकदा आपण छान भाजून घेऊया. आता परत एकदा आपण छान भाजून घेऊया. आता एक चमचा टाकले, एकदम टाकायचं नाही, नाही तर पातळ होऊ शकतं. तर याच्यावरतीच आपण खमंग आणि छान भाजणार आहे, कारण हे परत भाजलं गेलं की तूप सोडतं हे पीठ. तर आपण चांगलं छान गोल्डन कलरवरती भाजून घेऊया.
आता हे भाजत आल्यावर असं पटापटा कसं भाजतंय बघा, त्याचा कलर आता चेंज व्हायला लागलाय. हे बघा आता छान पीठ भाजल्या भाजल्यानंतर असा कलर येतो त्याला. आता छान भाजून झाले. आता हे किती छान दिसते बघा कलर ह्याचा चेंज झाल्यावर. आता ही चारशे ग्रॅम साखर घेतली मी. आता ही पिट्टी साखर दळलेली आता ही मी घाल ह्यात घालणार आहे. मी थोडी थोडी घालणार आहे. आणि ही साखर घालून चांगलं चोळून घेऊन एक पंधरा वीस मिनिटं त्याला दाबून ठेवणार आहे.
आता ही असं सगळं कालवून घ्यायचं. साखर संपूर्ण घातलेली नाही मी. आणि ही अशी हातावर घेऊन ह्याला चोळणार, चोळून शिना पाच मिनटं ह्याला असं झाकून ठेवणार आहे. म्हणजे असं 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 थापून झाकून ठेवणार आहे. असं आधी चोळणार आहे संपूर्ण. आता हे एकसारखं असं चोळायचं पाच मिनटं. सगळ्या ह्याला साखर पिठाला सगळ्या चोळून घ्यायची अशी संपूर्ण. हे असं सगळ्याला चोळून झालं की नाही, ही संपूर्ण असं चोळून घ्यायचं. आणि चोळून झालं की ह्याला पाच मिनटं असं मी असं करून दाबून ठेवणार आहे. आणि पाच मिनिटांनी हे परत चोळायचं, म्हणजे लाडू दाणेदार छान होते. हे बघा असे छान असे वळले जातात. कलर बघा किती छान सुंदर आलाय. असे मी सगळे लाडू तयार करून घेते. हे बेसनाचे लाडू तयार आहेत. अशाच पद्धतीने मी भरपूर असे बेसनाचे लाडू करते आणि ते सगळ्यांना छान आवडतात. तुम्हाला पण आवडतील बघा, खाऊन टेस्ट बघा. असे अशाच प्रकारचे लाडू छान करून बघा.
कशी वाटली आजची रेसिपी आईची बेसनाच्या लाडवाची? तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशीच नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय बाय.